एका धार्मिक स्थळाभोवतीचा वाद, प्रशासनाची मध्यरात्री कारवाई आणि शहरभरात तणाव. नक्की काय आहे नाशिकच्या सातपीर बाबा दर्गा प्रकरणाचं नेमकं सत्य? नाशिकमध्ये नुकतीच एक महत्वाची कारवाई करण्यात आली. काठेगल्ली परिसरातील सातपीर बाबा दर्गा अतिक्रमण म्हणून हटवण्यात आलं. पण हा मुद्दा एवढ्यावरच थांबलेला नाही. धार्मिक भावना, कायद्याचे नियम, राजकारण आणि समाज यामधलं एक नाजूक संतुलन इथे बिघडलं आहे. त्यामुळे नाशिक शहरात हा मुद्दा चांगलाच पेटलाय. द्वारका परिसर, सातपीर बाबा दर्गा आणि अचानक सुरू झालेली पोलिसी कारवाई. प्रशासन म्हणतंय हे अतिक्रमण आहे, लोक म्हणताय ही आमची श्रद्धा आहे आणि याच दोन गोष्टींमध्ये समाजामध्ये निर्माण झालाय प्रचंड तणाव. आज आपण बघणार आहोत हा दर्गा खरंच अतिक्रमण होता का, प्रशासनाची कारवाई योग्य होती का आणि या सर्वांचा समाजावर नक्की काय परिणाम होतोय. आज आपण या प्रकरणाचा इतिहास, कायदेशीर बाजू आणि सामाजिक परिणाम सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी AshwiniPuri, आपण पाहत आहात उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. चला तर मग सुरुवात करूया या दर्गेच्या इतिहासापासून. सातपीर बाबा दर्गा ही जागा जवळपास पंचवीस वर्षांपासून इथल्या काही लोकांनी धार्मिक श्रद्धास्थळ म्हणून उभारली आणि तेव्हापासून येथील स्थानिक मुस्लिम समुदायासाठी ही दर्गा श्रद्धेचं केंद्र बनली. मात्र यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेतलेली नाही. महापालिकेच्या नोंदणीनुसार हे बांधकाम बेकायदेशीर होतं आणि त्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू होती. या दर्गेच्या स्थापनेपासूनच स्थानिक हिंदू संघटनांनी याला विरोध दर्शवला होता, कारण त्यांना वाटत होतं की हे बांधकाम सार्वजनिक जागेवर अतिक्रमण करून उभारलं गेलं आहे. काही नागरिकांच्या तक्रारीनंतर महापालिकेनं या दर्गेच्या अधिकृततेबाबत विचारणा केली होती. महापालिकेच्या नोंदणीनुसार ही जागा सरकारी मालकीची आहे आणि अधिकृत प्रार्थना स्थळांच्या यादीत नव्हती. तपासणीनंतर ही जागा अतिक्रमित असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे न्यायालयानं देखील हे बांधकाम बेकायदेशीर असल्याचं घोषित केलं होतं आणि त्यामुळेच पंधरा दिवसांपूर्वी महापालिकेनं या जागेवर नोटीस बजावली. हे धार्मिक स्थळ बेकायदेशीर आहे, पंधरा दिवसांत हटवा. परंतु हा निर्णय कुठल्या विशिष्ट समुदायाविरोधात नसून अतिक्रमण विरोधी मोहिमेचा भाग होता. कारण नाशिक महापालिका सध्या शहरातील नव्वद टक्के अनधिकृत बांधकामांवर कारवाई करत आहे. सगळं काही शांततेत सुरू होतं, मात्र त्यानंतर सुरू झालं राजकारण, आंदोलन आणि भावना भडकवणाऱ्या पोस्टचं सत्र. याआधी बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला मध्यरात्री अचानक पोलिसांचा बंदोबस्त, जेसीबी गाड्या आणि महापालिकेची टीम या घटनास्थळी पोहोचली होती. गेट, भिंती आणि काही अतिक्रमित भाग हटवला गेला. मात्र प्रशासन म्हणतंय दर्ग्याच्या मूळ कबरीला कुठलाही धक्का दिला गेला नाहीये. या कारवाई दरम्यान तेव्हा देखील कोणीही गोंधळ घालू नये म्हणून पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात ठेवण्यात आलेला होता. भारतीय संविधान प्रत्येक व्यक्तीला धार्मिक स्वातंत्र्य देतो, पण हे स्वातंत्र्य कुठल्याही सरकारी जागेवर अतिक्रमण करण्याचा परवाना देत नाही. आणि म्हणूनच भारतीय कायदा विशेषतः प्लेस ऑफ वर्शिप एकोणीसशे एक्क्याण्णव धार्मिक स्थळांच्या स्थितीचं रक्षण करतो. पण जर एखादा स्थळ अधिकृत मंजुरीविना सरकारी जमिनीवर बांधलं गेलं असेल तर स्थानिक प्रशासन ते हटवू शकतं. खास करून जर न्यायालयानं आदेश दिले तर प्रशासन नक्कीच त्यावर कारवाई करू शकतं. आणि इथेही तेच झालं. महापालिकेनं मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश पाळले. पोलिसांनी बंदोबस्त ठेवत रात्री महापालिकेनं ही उशिरा कारवाई केली. पोलीस आणि महापालिका पंधरा एप्रिलच्या रात्री द्वारका काठे गल्ली भागामध्ये कारवाईसाठी पोहोचले. मात्र परिसरात आधीपासूनच बंदोबस्त होता. पण अचानक जवळपास दीड हजार लोकांचा जमाव एकत्र आला. लोकांनी दगडफेक सुरू केली, टेरेसवरून, गल्लीतून अचानक आणि आक्रमकपणे. आणि या हिंसाचारात तब्बल तीस पोलीस कर्मचारी जखमी झाले. गाड्यांचं प्रचंड नुकसान झालं. लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांना शेवटी अश्रुधुरांच्या नळकांड्या आणि सौम्य लाठीचार्ज करावा लागला. ही गोष्ट इतकी गंभीर होती की पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी सांगितलं की ही एक नियोजित शांततेची कारवाई होती, पण येथील जमावानं दंगल घडवली.
बाबा दर्गा माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेलं आहे.
विशेष बाब म्हणजे दर्गाचे विश्वस्त आणि स्थानिक रहिवासी नागरिक महापालिकेशी चर्चा करून हटवणुकीसाठी तयार झालेले होते. ते मंगळवारी रात्री अकरा वाजता अधिकारी आणि पोलिसांसोबत होते. मात्र त्यावेळेतच उस्मान चौकातून गर्दी वाढली आणि ती हळूहळू हिंसक झाली. विश्वस्त नागरिक आणि वरिष्ठ पोलिसांनी जमावाला समजवण्याचा बराच प्रयत्न केला, पण ऐकण्यात आलं नाही. या प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत पंधरा ते वीस जणांना अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, दंगल घडवणं अशा गंभीर आरोपांचा समावेश आहे. तर सध्या परिसरामध्ये दिवसभरापासूनच कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे आणि वाहतूक देखील दुसऱ्या रस्त्याने दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली होती.
अनधिकृत बांधकाम हटवण्याची मोहीम ही नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे. खरं तर हिंदुत्ववादी संघटना म्हणतात ही जागा हिंदू देवतेसाठी द्यावी, तर दुसरीकडे मुस्लिम समाज म्हणतो आमच्या श्रद्धास्थळावर हात का घातला? म्हणजे हे केवळ कायदेशीर नाही तर सामाजिक धार्मिक भावना जोडलेलं हे प्रकरण आहे. इथे भावना होत्या, श्रद्धा होती आणि तणावही. पण शेवटी काय, या घटनेमध्ये कायद्याचं पालन करणं हे सर्वांचं कर्तव्य आहे. धार्मिक भावना महत्वाच्या असतात, पण त्याही कायद्याच्या चौकटीत राहून व्यक्त झाल्या पाहिजेत. त्या भावना फक्त व्यक्त करताना आपली जबाबदारी विसरता कामा नये. नाशिकमध्ये घडलेली ही घटना आपल्याला एक मोठा प्रश्न विचारायला लावतो की आपण समाज म्हणून काय शिकतोय, काय गमावतोय आणि काय उभारतोय. आज दगडफेक झाली, उद्या संवाद झाला तरच बदल शक्य आहे. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता सत्य समजून घेणं ही खरी शहाणपणाची गोष्ट आहे. कारण देश कोणत्या धर्माने नव्हे तर शहाणपणाने उभा राहतो. तुमच्या मते या सगळ्यात कोण जबाबदार आहे, प्रशासन, लोक की अफवा पसरवणारे? तुम्हाला काय वाटतं, कोण चुकलं, प्रशासन की जमाव की दोघेही? सगळ्यांनी मिळून शांतता राखायला हवी, कायद्याचा आदर करायला हवा आणि अफवांपासून दूर राहायला हवं. तुमच्या या प्रकरणावर काय विचार आहे, काय मत आहे, कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इतकंच, धन्यवाद.